बेळगाव गोवा राष्ट्रीय महामार्गावरील अनमोडजवळ पुन्हा एकदा गोव्यातून आणलेला कचरा टाकण्यात आल्याचे समोर आलंय. यावेळी दोन ट्रकभर काकड्या विक्री न झाल्याने पालडा रस्त्याच्या कडेला फेकण्यात आल्या आहेत. गोव्यात सेंद्रिय पद्धतीने उत्पादन होणाऱ्या काकड्यांना स्थानिक बाजारपेठेत मोठी मागणी असल्याने कर्नाटकातून आलेल्या रासायनिक काकड्या फेटाळल्या गेल्या असाव्यात असा अंदाज व्यक्त केला जातोय. रात्रीच्या वेळी ह्या काकड्या टाकण्यात आल्याने त्या कोणी टाकल्या हे स्पष्ट झालेले नाही. मात्र सकाळी गावकऱ्यांनी पाहिले असता काकड्यावर माकडांनी ताव मारल्याचे दृश्य दिसून आलंय. त्यामुळे हा सगळा प्रकार चर्चेचा विषय ठरलाय. यापूर्वीही भाजी, केळी, कोंबडी वाहतूक करणाऱ्या वाहनातून गोव्यातील वेस्ट कचरा कर्नाटकाच्या भूभागात आणून टाकण्याचे प्रकार वारंवार घडले आहेत. त्यामुळे अनमोड परिसरातील जंगल, रस्त्याशेजारी आणि गावांच्या सीमेजवळ कुचका कचरा व कचऱ्याने भरलेल्या पोत्यांचे ढीग साचलेले दिसतात. काकड्यांचा ताजा प्रकारही त्याच मालिकेतील एक आहे. वारंवार कचरा टाकला जात असल्याने या परिसरातील रस्त्यावर सौंदर्य हरवलं आहे. स्थानिक लोक कचरा टाकत नाहीत, पण त्यांना परराज्यातील कचरा बदनाम करीत आहे.